शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी सतीश, आपलं कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलमध्ये स्वागत करतो. कापूस पिकामध्ये रस शोषक किडीपासून आपण त्रस्त असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी खूप उत्तम आहे. या व्हिडिओमध्ये आपण रस शोषक किडींसाठी टॉप कीटकनाशके कोणते आहे मार्केटमधील या संदर्भात माहिती पाहणार आहोत. जर आपण व्हिडिओवरती नवीन असाल तर आपल्या कृषीमित्र सतीश या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, कापूस पिकामध्ये मावा म्हणजेच ॲपिड्स, थ्रिप्स म्हणजेच फुलकिडे, त्यानंतर जॅसिड्स म्हणजे तुडतुडे आणि व्हाईट फ्लाय म्हणजे पांढरी माशी या प्रकारच्या रसशोषक किडे असतात. या कापूस पिकामधील रस शोषतात, त्यामुळे कापूस पिकाची वाढ खुंटते. तर यासाठी आपण टॉप कीटकनाशक आज पाहणार आहोत. मित्रांनो, यामध्ये एक नंबर जर बघितलं तर आपल्याला UPL कंपनीचं ulala मिळतं. उलालामध्ये आपल्याला फ्लोनिकामिड हे कंटेन आहे, म्हणजे 50% WGमध्ये. या आपल्याला 60 ते 80 ग्रॅम प्रति एकर कापूस पिकासाठी वापरायचं आहे. 2 नंबरला येतं हरकुलस. ट्रॅक्टर ब्रँडचं आपल्याला हरकुलस नावाचं कीटकनाशक मिळेल. यामध्ये आपल्याला डायफेन्थ्युरॉन प्लस ॲसिटामेप्रिड हे दोन कंटेन आहेत. हे सुद्धा रस शोषक किडीसाठी चांगलं काम करतं. याचं प्रमाण आहे 250 ते 300 ग्रॅम प्रति एकर. 3 नंबरला सिजंटा कंपनीचं पोलो कीटकनाशक येतं. यामध्ये डायफेन्थ्युरॉन 50% WP formulation असलेलं कंटेन आहे. हे आपल्याला 250 ग्रॅम प्रति एकरी वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, 4 नंबरला येतं UPL कंपनीचं apache. यामध्ये आपल्याला फिप्रोनिल प्लस फ्लोनिकामिड WDG फॉर्म्युलेशनमध्ये पाहायला मिळेल. आपल्याला 160 ग्रॅम प्रति एकरी वापरायचं आहे. 5 नंबरला बेस्ट ॲग्रोचं रॉनफेन नावाचं कीटकनाशक येतं. यामध्ये पायरीप्रोऑक्झिफेन, डायनोटेफ्युरॉन आणि डायफिन्थ्युरॉन हे 3 SC फॉर्म्युलेशनमध्ये कंटेन आहे. हे आपल्याला 330 मिली प्रति एकर वापरायचं आहे. शेतकरी मित्रांनो, कापूस पिकात रस शोषक किडीसाठी अनेक कीटकनाशक लेबल गेम आहेत. आपण आता सध्याला 5 टॉप कीटकनाशकं बघितली, पण यासारखे जर बघितलं तर आपल्याला PIचं किफन मिळेल, त्यानंतर घरडा केमिकलचं kite मिळेल, त्यानंतर PIचं डोरिटो मिळेल, त्यानंतर UPLचं lancer gold मिळेल. तर ही सुद्धा कीटकनाशकं कापूस पिकासाठी रसशोषक किडीसाठी चांगली आहेत. शेतकरी मित्रांनो, दिलेली माहिती व व्हिडिओ आपल्याला कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ आणि नवीन माहितीसह भेटू. तुर्तास धन्यवाद.